Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
खासगी सावकारांनी पैशासाठी तगादा लावून मानसिक त्रास दिला. सततच्या त्रासाला कंटाळून एका भंगार व्यावसायिकानं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी सहकारनगर पोलिसांनी तीन खासगी सावकारांवर गुन्हा दाखल केलाय. ही घटना धनकवडी येथील तळजाई पठार येथे सहा फेब्रुवारी रोजी घडली. अजयनाथ लोखंडे असं आत्महत्या केलेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. याबाबत अजयनाथ यांच्या पत्नी सारिका लोखंडे यांनी गुरुवारी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून रामदास त्रिंबके, व्यास गुलाब यादव, मयूर विलास साळुंके यांच्यावर I P C तीनशे सहा, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे पती आजीनाथ लोखंडे यांचा भंगाराचा व्यवसाय. त्यांना आर्थिक अडचण भासल्यानं त्यांनी आरोपींकडून वेळोवेळी व्याजानं पैसे घेतले होते. मात्र व्यवसायातील मंदीमुळे त्यांना आरोपीचे पैसे परत करता आले नाही. त्यामुळे आरोपींनी पैसे परत कर असं म्हणत पैशांसाठी फिर्यादी यांच्या पतीकडे तगादा लावला होता. पैसे परत करत नसल्याच्या कारणावरून आरोपींनी आजीनाथ यांना सतत शिवीगाळ करून धमकावलं. पैशांची सतत मागणी करून त्यांना मानसिक त्रास दिला. वारंवार होत असलेल्या मानसिक त्रासाला वैतागून फिर्यादींच्या पतीनं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. महिलेने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपींवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक रेश्मा साळुंखे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.